अनुप साहेब नमस्ते.
नमस्कार.
टकले बोलतो undriतून, akash takale.
बोला बोला.
आपलं एक तक्रार होती इथं.
हां.
गंगा काय महालक्ष्मी विहार या ठिकाणी वडा गेला होता पूर्वीचा, त्या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे.
हां हां. हां. हो.
तर त्याचे फोटो तुम्हाला पाठवतो, ते काय संदर्भात ते बांधकाम केलेलं आहे, जरा त्याची पाहणी करा
हं. हं. हं.
नाही का. तुमच्याकडे जर त्याची माहिती असेल, टेन्शन आहे का काय आहे, दिसत तर नाही तसं, आत्ता केलेलं नवीन बांधकाम आहे.
ठीक आहे. हां. हां.
त्याच्यामुळं काय होतंय, ड्रेनेजवाल्यांना त्यांचं काम करता येत नाही.
हां. ठीक आहे. आम्ही नोटीस दिली ऑलरेडी.
हां
आणि ते नाही.
बोला, अधिकाऱ्यांसंग बोला. नाल्यावरतीच त्यांनी हे केलेलं आहे, नाला बुजावला अख्खा गोयलगंगाने.
हो हो.
आणि महालक्ष्मी आपलं विहार आहे ना, त्या ठिकाणी ते हॉटेल बांधलं त्यांनी, आतमध्ये किचन वगैरे काहीतरी केलेलं तिथं.
हं. कोण घुलेच ना?
गोले
हं, हं. ठीक आहे, नोटीस दिली आम्ही, कालच दिली नोटीस.
दिले ना,
हो हो हो.
धन्यवाद. लवकरात लवकर घ्या काढून.
Yes yes.
हो हो, सगळे सोसायटीवाले थांबलेत, सगळे नागरिक त्रस्त आहेत सगळे.
नाही नाही, त्या सगळ्यांना समजावून सांगा.
हो
आम्ही ऑलरेडी त्याच्यावर ॲक्ट झालो आहे, नोटीस त्यांना दिलेली आहे.
बर
आणि त्यांनी आता आम्ही पाडलं तर नुकसान होईल, तर त्यांनी 2 दिवस मागितले, ते उतरवून घेतात स्वतः.
बर, ठीक आहे ना, काढून घ्या ना म्हणा. कारण की काय होतंय, जे पाईपलाईन आपल्याला वाढवायचे आहेत त्याला अडचण होती, त्यांना काम करायला चान्स भेटत नाही.
हां, काढून ते 2 दिवसात काढून, बरोबर बरोबर, 2 दिवसात ते काढून घेत आहेत.
ठीक आहे,
आणि तुम्ही पण ड्रेनेज डिपार्टमेंटच्या मागे लागून नाही का ते एवढं हे करून घ्या, म्हणजे कसं ते होऊन जाईल.
आहेत आहेत आलेत ते पण आले आले आज आज.
येस येस, हो हो.
धन्यवाद.